ही पंधरा लक्षणे सांगतील की तुम्ही मानसिक समस्येत आहात. खूप दिवसांपासून तुम्ही मानसिक समस्येत आहात हे ओळखणं महत्त्वाचं आहे, कारण मनही शरीरासारखंच थकू शकतं. चला ओळखूया. नंबर एक, नेहमी थकवा जाणवतो, पुरेशी झोप असूनही ऊर्जा वाटत नाही. नंबर दोन, एकाग्रता कमी होते, साधं कामही लक्षपूर्वक करता येत नाही. नंबर तीन, झोपेत बदल, जास्त झोप येते किंवा झोप लागत नाही. नंबर चार, भूक कमी होते किंवा उलट जास्त खाण्याची सवय लागते. नंबर पाच, नेहमी उदासपणा, मनात कोणत्याही कारणाशिवाय रिकामेपणा वाटतो. नंबर सहा, स्वतःबद्दल नकारात्मक विचार किंवा आत्मविश्वास कमी होतो. नंबर सात, सामाजिक टाळाटाळ, लोकांपासून मित्रांपासून दूर राहायची इच्छा होते. नंबर आठ, चिडचिड वाढते, छोट्या गोष्टींवर राग येतो. नंबर नऊ, आवडत्या गोष्टींमध्ये रस उरत नाही. नंबर दहा, शारीरिक त्रास, डोकेदुखी, स्नायू दुखणे, पोटदुखी हे असूनही रिपोर्ट नॉर्मल येणं. नंबर अकरा, निर्णय घेण्यात अडचण, साध्या गोष्टीतही गोंधळ वाटतो. नंबर बारा, गिल्ट किंवा अपराधीपणा सतत जाणवतो. नंबर तेरा, भविष्यात रस नाही, काहीच आशादायक वाटत नाही. नंबर चौदा, अचानक रडू येणं किंवा भावनिक अस्थिरता. आणि नंबर पंधरा, सगळं संपवावं असा विचार कधीकधी मनात येतो. अशा लक्षणांपैकी अनेक दीर्घकाळ टिकत असतील तर ते फक्त ताण नाही, तर मानसिक आरोग्य तज्ज्ञाशी बोलण्याची वेळ आहे. योग्य मदत घेतल्यास स्थिती पूर्णपणे सुधारता येते. धन्यवाद.